हेलो गाइस, अभी हम आए हैं बोरीवली के गोराई के बीच में.
गोराई बीच पे.
वो बहुत गंदा है, मगर फिर भी they will adjust.
एकत्रच एकत्रच. ई सो हे बघा गोराई बीच.
हा, तिकडे चांगलं आहे.
हा भाई, डोळ्याला गॉगल चष्मा. चलो.
सोबत चला आणि सोबत वापस या. ट्रॅफिक लागणार आहे घोडबंदर रोडला.
हा, लवकर चला, लवकर घरी जायचंय. ट्रॅफिक तर लागतच मोस्टली. हा बीच एवढा आपण विचार केला होता ना, हा बीच तेवढा असं चांगला. राईटला राईटला राईटला.
कारगोल्यावाला जो ठेवली.
हा, बोलो बोलो चाची.
नाही, जास्त आहे पागोडा में. हाँ, संध्या किधर गई? नाही, आपल्या इकडची तोच भाव नाही, ऐरोलीमध्ये महाग आहे.
बापरे, किनाऱ्यापासून थोडं लांबच थांबावं गाड्यांपासून. तुझ्याच मग तुझ्याच साठी. ती कुठे गेली का हिरोईन आपली? दोघ्या हिरोईनी गायब झाल्या तिथल्या आमच्या. आम्ही तिघ्याच हिरोईनी फिरतोय इथे. अरे, बीच पाहिजे होतं कसं पाणी इथे यायला पाहिजे होतं. मग मी अशी उभी राहिली असती, मग पा अशी वाळू अशी पुढे पुढे गेली असती. तो आता इथे फीलच नाहीये ऍक्च्युली.
ऍक्च्युली पाण्याला मला वाटतं भरती इथपर्यंत होती वाटतं, I think so.
अगं, तू कधी ये, पाणी तिथेच असतं, इथं नसतं.
मग एवढा चिखल कसला?
मी लास्ट टाइम पण आले होते ना एन्जॉयमेंट साठी, दुपारी आले होते तरी. मम्मा, गाडी नको, गाडी नको, गाडी भीती वाटते बाई, गाडीची खूप भीती वाटते. सो इकडे बघू शकता. हा बघा, फायनली आता बीच वरती आलोय. जास्त पुढे जाण्यात पण अर्थ नाही बाई, भीती पण वाटते पाण्याची मला. सो आमचा ग्रुप सगळा इकडे आलोय आम्ही.
बाई, पायाला
<laughs> तुम्ही काय दोघीच फिरताय का? कधीची शोधतोय तुम्हाला आम्ही?
आम्ही किती आवाज देते.
आ? हम्म. आणि आम्हाला सोडून एन्जॉय केला आणि this is not fair.
आम्ही बीचवर आलोय, गोराई Beach.
बघा गोराई बीच किती छान आहे गाईज, इकडे बघू शकता.
मला गोला खायचा आहे.
गोला, अजून गोला खाण्याचे.
सगळा जीव आहे ना गोलामध्ये अडकलाय. एन्जॉय करायला आली की गोलाच खायला आली.
गोला खायला आहे, पण जुहू बीच तुला मजा आहे, पाणी आणि गोला.
गोला हमारे इधर भी मिलता है.
ए सगळ्यांनी नीट उभे राहा, एक लाईन उभी राहा.
पक्का नाही आवडत मला.
हे आम्ही
तुम्ही या इकडे, उजेड आहे, उभे राहा.
नाही ना, अंधारात तोंड काळे काळे होत आहे. तिकडून पाहिजे असं.
अरे तुमचा दिसतोय मला. हा कुठून काय झालं?
ड्रेस
दिसतंय का पाठचं?
अच्छा, क्रॉस.
ते क्रॉस व्ही मध्ये आहे ना, त्याच्यामुळे.
कोण नाही बघायला जात. खूप मजा आली आहे.
खूप एन्जॉय केला आम्ही. आजचा दिवस खरंच खूप छान होता. म्हणजे आहे, अजून गेला नाहीये, चालू आहे. तर खूप छान वाटलं. आणि इकडे बोटिंगसाठी पण आहे, इथे बघू शकता. दिसतंय की नाही माहिती नाही मला तुम्हाला इथे, बट ते सगळं उजेड येतोय उन्हाचा.
नाही, मला आता अर्धे देऊ.